हाय, मी सुनीता, महाराष्ट्र साताऱ्याहून. माझ्या चॅनलवरती तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आणि आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान मजेत आनंदात जावो हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर हा व्हिडिओ माझा जुना आहे, ट्रिपमधील आहे, पण अपलोड किंवा करायचा राहिला होता कारण एडिट केलेला नव्हता. तर आता मी हा व्हिडिओ एडिट करून अपलोड करत आहे. तर काही ठिकाणी मी नॅचरल आवाज जे आहेत तिथे पक्ष्यांचे वगैरे ते ऐकवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि काही ठिकाणी मी माझा आवाज दिलेला आहे. तर आम्ही जिथे ट्रॅव्हल्स थांबली होती तिथून रिक्षा करून ताजमहाल बघण्यासाठी आलो आहोत. पाच सहा जण लोक असतात, तर पाच सहा जणांमध्ये रिक्षा केल्या आणि गेलो.
और ये मेन गेट.
तर तुम्ही नॅचरल आवाज ऐकला असेल. साळुंक्यांचा आवाज होता, एकदम असं छान किलबिल चालू होतं साळुंक्याचं आणि साडेपाचचं टायमिंग होतं, त्यामुळे झाडावरती पक्षी आले होते आणि त्यांचा आवाज मला खूप आवडला, म्हणून मी तुम्हालाही ऐकवण्याचा तो प्रयत्न केलेला आहे. तर ताजमहालच्या बाहेरचं गेट असतं ते त्या बाजूचा हा परिसर आहे. सगळीकडून असं लाल दगडामध्ये कंपाऊंड असतं त्या टाईपमध्ये होतं. ही सूर्य दिसत आहे बघा. तर इथे सुद्धा सर्व लोक व्हिडिओ फोटो घेत होते. आणि इथे जरी आपण आलो, ह्या ह्या गेटमधून आम्ही तिकीट घेतलं आणि मग इथे आत आलो आणि इथे सुद्धा फोटो व्हिडिओ केले. तर इथे जरी आलो तरी ताजमहाल नजरेस पडत नव्हता. जेव्हा ह्या ह्याच्यातून आम्ही आत गेलो तेव्हा आम्हाला जे दृश्य दिसलं ते मी शब्दात नाही सांगू शकत. इतकं सुंदर नजारा, डोळ्याचे पारणे फेडणारा नजारा म्हणू आपण. इतकं सुंदर हा ताजमहाल पाहून मन अगदी भारावून गेलं. आणि ही बाहेर ह्या गेटमधून अशा आतच आल्यानंतर फ्रंटलाच अशी त्यांनी फुले ठेवून डेकोर केलेलं होतं. तर तिथे त्या फुलांच्या इथे कॅमेरे ज्यांचे असतात ते फोटोशूट करण्यासाठी वगैरे म्हणजे सज्ज होते. जे असे आपल्याकडे व्यवस्थित कॅमेरा नसेल किंवा आपल्याकडे व्यवस्थित मोबाईल नसेल तर आपण तेथील जे कॅमेरामॅन असतात त्यांच्याकडून फोटो काढून घेऊ शकतो, आपली आठवण आपण कॅमेऱ्यात कैद करू शकतो. तर मी सुद्धा तिथे फोटोशूट केले होते, कारण त्यांच्याकडच्या कॅमेऱ्याची क्लॅरिटी मला चांगली वाटली, त्यामुळे मी तिथे फोटोशूट केले. आणि त्याच्यानंतरच ताजमहाल बघायला गेलो, कारण नंतर जेव्हा आपण बाहेर येणार होतो तेव्हा अंधार होणार होता आणि मग फोटो वगैरे व्यवस्थित आले नसते, त्यामुळे सुरुवातीलाच आम्ही फोटोशूट केले. आणि जसजसं आम्ही ताजमहालच्या दिशेने निघालो तसतसं इतकं सुंदर वातावरण आणि हे पाणी आणि पाण्यात दिसणारे ताजमहालचे प्रतिबिंब हे सुद्धा बघण्यासारखे होते. खूप व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, खूप असे काय म्हणतो आपण ह्याचे शॉर्ट मी पाहिले होते. पण प्रत्यक्षात पाहण्याचा आनंद खूप वेगळा असतो आणि खरंच हे कधी विसरू शकत नाही मी. आणि जगातलं सातवं आश्चर्य पाहिलेल्याचा आनंद पण मी शब्दात नाही सांगू शकत. आणि जेव्हा ताजमहाल आम्ही माझी नजर ताजमहालावर पडली तेव्हा हे बघितलं असेल तुम्ही, सूर्य मावळत्या ह्याला होता आणि ताजमहाल असा धुक्यात असल्यासारखं दिसत होतं. त्यामुळे ते एक दृश्य इतकं छान वाटत होतं नजरेला, खूप खूप छान वाटत होतं. तर ताजमहाल बघायला जाताना जिथे आमची बस थांबली होती तिथून आम्ही रिक्षा केली. रिक्षा करून जवळजवळपास दीड दोनशे रुपये रिक्षाला आणि तिथून मग त्यांची एक बस होती, त्या बसला काहीतरी पंचवीस रुपये होते. ते ताजमहालच्या तिथे आम्हाला नेऊन सोडत होतं. तर तिथे आम्ही ती बस करून आलो आणि मग ताजमहाल बघायला गेलो. तर ताजमहाल बघण्यासाठी सुद्धा एका गेटला आम्हाला तिकीट घ्यावं लागलं. तिकीट घेऊन जेव्हा आम्ही आत आलो, ताजमहाल चा आतला परिसर आपण असं पाहू शकतो, ताजमहालपर्यंत आपण जाऊ शकतो. पण ताजमहाल जर आपल्याला आतून बघायचं असेल तर मात्र आपल्याला दोनशे रुपये तिकीट द्यावी लागते. तर आम्ही दोनशे रुपये तिकीट देऊन पूर्ण आतून ताजमहाल बघितला, सर्व बाजूनी ताजमहाल बघितला. मी लाईव्ह घेतली, लाईव्हमध्ये सुद्धा सर्वांना ताजमहाल दाखवण्याचा प्रयत्न केला आणि पुन्हा बघून बाहेर निघताना सुद्धा आम्ही व्हिडिओ केले. तर ही आहे जी मेन गेट. ताजमहाल बघून आता आम्ही बाहेर पडत आहोत, कारण.